आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
मागचे चाळीस वर्षही केला होता. वसंत बंधारा जो संगमनेरला येणार होता तो सुद्धा थांबवण्याचं काम याच विरोधकांनी केलं होतं. आमची संगमनेर मार्गे जाणारी नाशिक पुणा रेल्वे आहे ती पळवण्याचं कामही याच विरोधकांनी केलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये आमचं संगमनेरचं पाणी देखील पळवण्याचं धोरण या विरोधकांच्या मागचे जे आका आहेत त्यांचं आहे. आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे की विरोधक विरोधकांचं काम करत राहतील, आम्ही आमचं काम करत राहू. राहिला प्रश्न एक वर्षातल्या निधीचा, तर मागच्या एक वर्षामध्ये या शहराला एक रुपयाचा ढबूचा निधी मिळालेला नाही, हे मी तुम्हाला माहिती म्हणजे खात्रीलायक माहितीच्या कारणाने सांगतो. आचारसंहिता चालू होण्याच्या आदल्या दिवशी दहा कोटी रुपयाच्या निधीचं जी आर निघतो आणि त्याचं ना एस्टिमेट आहे ना त्याचं वर्क ऑर्डर आहे. मी जेव्हा कलेक्टर ऑफिसची माहिती घेतली, मी जेव्हा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं की या दहा कोटीपैकी किती निधी प्रत्यक्षात जमा झालेला आहे, तर एक रुपया जमा झालेला नाही. त्यामुळं मला असं वाटतं की हे सगळं लोकांना कळतं, विकासाचं काम कोण करू शकतं, निधी आणण्याचं काम कोण कोण करू शकतं आणि निधी आणण्यामध्ये तर आमची पीएच डी आहे. आम्ही वर्षानुवर्ष हेच काम करतोय. सरकार कोणाचंही असलं तरी निधी कशा पद्धतीने आणायचा आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. निधी हा काही वशिल्यावर मिळत नाही, निधी हा मेरिटवर मिळतो. योजना चांगल्या असाव्या लागतात, काम चांगलं असावं लागतं आणि आलेल्या निधीचा पैसा शेवटच्या माणसापर्यंत जातोय की नाही हे देखील पाहावं लागतं. एकमेव आमचा तालुका, आमचा आमचा तालुका आणि आमचे लोक असे आहेत की या ठिकाणी ठेकेदाराकडून एक रुपयाही घेतल्याचं जर कोणत्या ठेकेदारांनी सांगितलं तर आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ. आम्ही आजपर्यंत कोणत्या ठेकेदाराला पाठीशी घातलं नाही, त्याच्याकडून एक रुपयाचं ठेकेदाराकडून कमिशन आजपर्यंत घेतलं नाही. मला असं वाटतं की हेच आमचं सगळं यशाचं गमक आहे. आम्ही लोकांमध्ये आहे, लोकांबरोबर राहतो. सगळ्या पक्षाच्या लोकांशी निवडणुका झाल्यानंतर आम्ही अतिशय सह सौजन्याने वागतो. राजकारण आम्ही निवडणुकीपुरतंच करतो. हे आमच्या परिवाराचे काही वैशिष्ट्य आहेत आणि म्हणूनच लोक आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहेत.
मात्र एका फोनवरती एम I D C मंजूर होते, तिथे दवाखान्याचा प्रश्न निकाली काढला जातो. म्हणजे मोठा गाजावाजा चाललाय.
काही चांगली गोष्ट आहे. राज्यामध्ये जवळजवळ मला असं आत्ताच मी सहज कोणीतरी सांगत होतं की येवल्यालाही एम I D C दिली, ते पांढरकवड्याला एम I D C दिली, जवळजवळ चाळीस पेक्षा जास्त ऑनलाईन एम I D C या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. हरकत नाही, जर ऑनलाईन का असेल ना एम I D C मंजूर होत असेल आणि तरुणांच्या हाताला रोजगार मिळत असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करू. परंतु याच्या मागची संगमनेरच्या एम I D सीच्या बाबतीत आपल्याला निश्चितपणे मी सांगेल की याचा पाठपुरावा गेले दीड दोन वर्ष हे सातत्याने आम्ही करतो आहे. थोरात साहेब ज्यावेळेस मंत्री होते तेव्हापासून एम I D सीचा पाठपुरावा आम्ही करतो आहे आणि आमच्या पाठपुराव्याच्या भरोश्यावरच कदाचित उदय सामंतांनी हे सांगितलं असेल की दोन महिन्यात येतो, कारण त्याच्या मागची पार्श्वभूमी ते पत्र देखील मी जाहीर सभेतही दाखवले आणि तुमच्यासाठी पण उपलब्ध आहे. सहा महिने आधीच त्याचा अहवाल हा गेलेला आहे. राहिला प्रश्न हॉस्पिटलचा, तो दोन हजार वीस साली राजेश टोपे साहेब आरोग्यमंत्री असताना, बाळासाहेब थोरात महसूल मंत्री असताना ते महिला हॉस्पिटल मंजूर झालेले आहे. म्हणजे मला असं वाटतं की आम्ही मंजूर केलं होतं ते ठीक आहे, आता त्याचं काही पुढं जर गती माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच करू.
अनेक प्रभागांची निवडणूक देखील आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता जी मतमोजणी होणार या संदर्भात काय काय तुमची मागणी आहे? मतमोजणी झाली पाहिजे की सगळे मतमोजणी?
मतमोजणी उद्याच व्हावी की की सगळे?
ज्या ज्या पद्धतीचा गोंधळ निवडणूक आयोगाने मागच्या या सगळ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत घातलेला आहे हा खरा म्हणजे अद्भुत आहे आणि जगात त्याची जागतिक नोंद व्हावी अशा पद्धतीचा गोंधळ आहे. रोज नवीन परिपत्रक येत होते, रोज नवीन गोष्टी येत होत्या आणि पूर्ण संभ्रमावस्था आहे. म्हणजे मतदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही मतदान पुढे ढकलण्याची भूमिका घेताय. ठीक आहे, आमच्याकडे तरी तीनच प्रभागात हा प्रॉब्लेम आहे, पण अनेक ठिकाणी कोपरगाव वगैरे अशा ठिकाणी तर नगराध्यक्षाचे इलेक्शन पुढे गेलेले आहेत. हा संभ्रम अवस्था आहे. मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने आता अधिकची संभ्रम अवस्था न करता हा कार्यक्रम लवकरात लवकर संपवला पाहिजे.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.